नमस्कार, मी दीपाली. लोकमत फिल्मीमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. सागर आणि मुक्ताचा विवाह सोहळा पार पडतोच आहे, पण या सोहळ्याला बरेच जण हजेरी लावतात आणि यात हजेरी लावली ते म्हणजे तुम्हा सर्वांचे लाडके अर्जुन आणि सायली. दोघांचं स्वागत आहे लोकमत फिल्मीमध्ये. आणि लग्नाला हजेरी लावली आहे, पण का, कशासाठी ते जाणून घ्यायचं आहे.
अ, लग्न आहे ना, सो लग्नात हजेरी लावली, सो लग्नाला त्यां- लग्न आहे, सो त्यांना शुभेच्छा द्यायला, त्यांना गुड विशेस. आणि आमचं असो कॉन्ट्रॅक्ट मॅरेज असू दे, काही असू दे, पण एक्सपिरियन्स आहे, सो ते थोडंफार शेअर करायला आलो इथे.
ओके, पण काय सल्ले देणार देणार आहेस का? मी बघितलंय बऱ्याच गोष्टी सीनमध्ये सुरू आहेत, काही सल्ला द्यायला स्पेशली आलाय?
सल्ला नाही म्हणणार मी, पण मैत्रीण आहे ती माझी, त्यामुळे तिला एक प्रेमाचा काय म्हणतो आपण सल्ला नाही आहे, पण तिला एक थोडंसं समजावलं आहे मी की अ, काय कर किंवा काय करू नको. सल्ले नाही दिलेत, पण सईसाठी तिचं एवढं सईवर प्रेम आहे, त्यामुळे मी तिला समजावलं आहे थोडंसं.
खूप जवळची मैत्रीण आहे हिची, खूप जवळची मैत्रीण.
असं का म्हणालास तू खूप जवळची मैत्रीण आहे? त्याच्या मागे काही गमक आहे का?
नाही, म्हणजे असं असं आहे ना की कारण ती आहे ना, हिच्या आश्रमात जी मुलं आहेत, मुलं मुली, त्यांचं फ्रीमध्ये ते उपचार करायची ती.
दात वगैरे ती माझ्या मुलांचे ट्रीटमेंट करते.
सो त्या त्या खूप चांगली जवळची मैत्रीण आहे.
<laughs>
बरं, आता मला खरी स्टोरी सांगा की आता ह्या लग्नात तुम्ही आलात तर सिरियसली असं?
हो, मी सीन केलाय ज्यामध्ये मी तिला म्हणते की खरंच खूप thank you, कारण माझ्या मुलांची ट्रीटमेंट तू इतक्या प्रेमाने केलीस. अरे हो.
हो मग
बरं बरं ठीक आहे, असेल सीन, मी नाही बघितलं म्हणून मला जरा क्वेश्चन मार्क वाटला. बरं, तुम्ही दोघं लग्नामध्ये किती एन्जॉय करताय? तुमचं लग्न तुम्ही एन्जॉय केलं होतं की नाही हे आम्ही तुमच्याही लग्न सोहळ्याला आलेलो आणि पाहिलेलं. या लग्न सोहळ्यात तुम्ही दोघे किती एन्जॉय करताय?
खूपच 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 धमाल करतो, खूप मस्ती करतो. ऑफ स्क्रीन आणि ऑन स्क्रीन दोघेही. ऑन स्क्रीन तर जरा वातावरण सिरियस सारखं आहे, तंग आहे, सो त्या लाईट करायलाच आम्ही इथे आलो आहोत. So we are enjoying our self खूपच.
आणि जुई, तू किती एन्जॉय करते? कारण तुमच्या लग्नाच्या वेळेला खूप वेगळं अ, भलतेच कारणं होती, वेगळेच रिझन्स होते. सो आता हे लग्न तुला एन्जॉय करायला मिळतं की म्हणजे आपण रिलॅक्स असतो दुसऱ्याच्या लग्नात आलं की, तर तुला तसं वाटतंय?
हां, आमचं झालं, तुम्ही तुमचं बघा.
आम्ही हां, आम्ही तसे रिलॅक्स्ड आहोत. खूप मजा ऑनस्क्रीन आहे, पण ऑफस्क्रीन विचारशील तर अ, खूप मोठी वाक्य होती गं, खूप बोलायचे सीन. हो, म्हणजे मला एक्सपेक्टेडच नव्हतं की इथे येऊन मला दुप्पट अभ्यास असेल. <laughs>
म्हणजे तुमचं शूटिंग सोडून तुम्ही खरं तर आलं तर तुम्हाला वाटलेलं की आम्ही रिलॅक्स होऊ.
मला ॲक्च्युली वाटलं होतं की चला चिल करायचं आज ह्या सेटवर जाऊन, नुसतं जायचं हाय हॅलो लग्नाच्या शुभेच्छा असं करीन मी, पण नाही. The best thing is की त्यांनी आम्हाला खरंच त्या स्टोरीमध्ये इन्व्हॉल्व करून घेतलं आहे. आम्ही सीन्स केलेत प्रॉपर इथे येऊन, आणि मुक्ताचा आणि माझा एक असा भला मोठा खूप बडबड बडबडवाला सीन झाला आहे.
मैत्रिणींचा खूप चांगलं छान मैत्रिणींचा खूप छान सीन झालाय.
बरं बरं, मी बघते इथे कोळी आणि गोखले फॅमिली अशी दोन फॅमिली आहेत आणि दोन वेगवेगळ्या पद्धतीने लग्न आहेत. तुम्ही कोणाच्या साईडने आलात?
मी गोखलेंच्या साईडने, कारण ती माझी मैत्रीण आहे ना.
जवळची खूपच.
आणि हा याचा मित्र.
मी माझा जवळचा मित्र सागर, मी सागरच्या साईडने आलो आहे. जवळचा मित्र ना माझा खूप.
हे जे काही अमित सारखं सारखं बोलतोय जवळ जवळची मैत्रीण, जवळचा मित्र, खरं सांग, खरं जवळचे आहेत की काय नेमकं?
नाही, खरंच जवळचे आहे म्हणून तो अंडरलाईन करतो, जवळचे मित्र आहेत आम्ही आमचे.
खरंच जवळचे आहेत. जवळचे मित्र आहेत, जवळची मैत्रीण.
खास ट्युनिंग झालंय का तुम्हा दोघांचं?
म्हणजे अरे सॉलिड. म्हणजे आम्ही
काय बिहाइंड the सीनची एखादी गोष्ट सांग ना आम्हाला, की काय सीन झाल्यानंतरची गोष्ट सांग.
सीन नंतरची गोष्ट म्हणजे त्याने आत्ताच नुकतं एक फ्लॅट घेतला आहे सागर सागर म्हणा, तो शिफ्ट झाला आहे आता नवीन फ्लॅटमध्ये. आणि तो असा ना की त्याच्या बाल्कनीमधून सर समुद्र दिसतो. म्हणजे तुम्हाला जवळचा मित्र आहेस रे, काही असेल पार्टी तुलाच फोन करेन, आम्ही येतोय. <laughs>
बरं, एकतर हा सोहळा खूप महत्त्वाचा आहे आणि बरेच दिवस चालू आहे. संगीत झालंय त्यांचं, मेहंदी, हळद सगळं झालंय. तुम्ही बाकीच्या सेरेमनीजमध्ये का मिसिंग होता? तेव्हा तुम्हाला खूप मिस केलं की कदाचित तुम्हा दोघांचा एक रोमॅन्टिक डान्स असेल असं आम्हाला वाटलेलं, पण तो सोहळा का मिस केला, संगीत सोहळा?
कारण एकतर तेव्हा माझा आणि अर्जुनचा वाढदिवस सुरू होता आमच्या घरी आणि मग वाढदिवस संपता संपताच आम्हाला धिंगाणामधनं कॉल आला की आमच्या इथे येऊन धिंगाणा घाला. मग आम्ही तिथे गेलो.
ओके, पण समजा दोघांचा डान्स असला असता तर कुठल्या गाण्यावर परफॉर्म करायला तुम्हा दोघांना आवडलं असतं? रोमॅन्टिक, कॉमेडी की एक पार्टी डान्स?
आमचं गाणं ठरलेलं आहे ना, ते तुला पाहता. आमच्या शोमध्ये पण तेच लावतात, डान्स पण त्या.
हा, तोच एक गाणं आहे आमच्या आयुष्यात आणि तो रोमॅन्टिक गाणंच आहे आमचा, जो आम्ही परफॉर्म करू. येस.
ते जवळजवळ अर्जुन सायली सॉन्ग झालं, इतकं वाजवतात ते शोमध्ये पण.
ओके, आणि तुमचे फॅन्स जे आहेत त्यांना बरेच प्रश्न पडतात की एकतर तुम्ही तुमच्या मालिकेत असता, पण प्रवाहाची एक खासियत आहे की प्रत्येक वेळेला दुसऱ्यांच्या मालिकेत जाऊन एक प्रमोशन करायचं असतं. या मालिकेत येण्याचं निमित्त एकतर लग्न आहे, पण ह्याच्या व्यतिरिक्त ही एक बॉन्डिंग असतं तुम्हा सगळ्यांचं ह्या निमित्ताने होतं. मुक्ता आणि सागरसोबत तुम्ही म्हणता तुमचे जवळचे मित्रमैत्रिणी आहे, तरी ऑफस्क्रीन बॉन्डिंग मला ऐकायला आवडेल की कसं आहे तुझं राजसोबतचं आणि अर्थात किंवा तुझं तेजश्रीसोबतचं, तुझं सागरसोबतचं असं.
सागर तसा खूप शाय पर्सन आहे. तो मला रिहर्सल्सला आधी भेटला होता तेव्हा पण मी त्याला सांगितलं होतं की एवढा शांत शांत का असतोस तू, मे बी तो थोडासा असा अँक्शियस होतो आणि अ, तसा स्वभाव आहे त्याचा, त्यामुळे तो शांत असतो. पण तेजश्री आणि मी आम्ही बऱ्याचदा ऑफस्क्रीनसुद्धा आमच्या मेसेजेसवरती बोलणं होत असतं, इव्हेंट्सला भेटणं होत असतं आणि तसं आम्ही व्यवस्थित, त्यामुळे सीन करताना मजा आली मला.
आणि तुझं तेजश्रीसोबतचं नातं कसं?
ते मोस्ट ऑफ माहितीच आहे, मी ब- बऱ्याच ठिकाणी सांगितलंय. आधी जेव्हा अल्फा मराठी होतं तेव्हा आम्ही एका डान्स रियालिटी शोमध्ये एकत्र परफॉर्म केलं होतं. सो तेव्हापासूनची आमची मैत्री आणि आम्ही दोघे डोंबिवलीकर आहोत. सो बरेचदा भेटायचो आम्ही पण आणि बरेच वर्षांची आमची ओळख आहे. सो तू एक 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 फ्रेंडशिप आहेच आमची. सागरला मी आत्ता आत्ता भेटलो, पण सागर खरंच खूप छान मुलगा आहे. He is he is is very genuine, down to earth आणि प्रामाणिक आहे कामाच्या बाबतीत पण. आणि एक छान ट्युनिंग जुळली आहे आमची सगळ्यांचीच. सो बरं वाटतं त्यांच्यासोबत काम करताना पण.
बरं, एकतर अ, जुई तुला प्रश्न विचारते, कारण मालिकेतले चेहरे म्हणजे तेजश्री असू दे, तू असू दे, तुम्ही खूप जास्त प्रेक्षकांचे आवडते चेहरे आहात. मालिकेतले चेहरे म्हटले की तुम्हा दोघांचं नाव पहिले येतं मराठीत. सो लोकांना असं वाटत असतं की कदाचित टशन असेल किंवा ते कॉम्पिटिशन असेल, पण तुम्हा दोघींना तसं काही वाटतं?
म- अजिबातच नाही. कारण माझं असं म्हणणं आहे की जेव्हा आपण एखादं काम करायला येत असतो, अमित काय झालं तुझं हे ॲडिशन का आलं आत्ता इथे?
म्हणजे छेछे म्हणालो अरे.
अमितला ना नको तिकडे ॲडिशन्स खूप असतात. तर अ, मला असं वाटतं की आम्ही दोघी एकमेकींना सीनमध्ये व्यवस्थित सांभाळून घेत होतो. आज मोठा सीन होता, महत्त्वाचा सीन होता आणि असे ठोकळे होते तिचे माझे. तर मला असं वाटतं की जर एकमेकांना आपण खूप हेल्दीली बघितलं ना तर काम छान होऊ शकतं आणि आमचा मेन फोकस काम चांगलं होणं आहे.
अरे वा, तू नख चांगले.
अमितचा प्रॉब्लेम बघितलंस, किती डिस्ट्रॅक्शन आहे अमित म्हणजे.
पण अमित हे मुद्दामून करतो ना नेहमी सगळ्या इंटरव्ह्यूजमध्ये. अमित का असं करतो तू, का आम्हाला डिस्टर्ब करतो?
कुठे डिस्टर्ब केलं? चांगलंच बोललो मी. म्हणजे अं, खरं सांगतो ना, स्टार प्रवाहाची ही एक खासियत आहे की जे जे ते म्हणतात स्टार प्रवाह की हे एक स्टार प्रवाह परिवार आहे, फक्त स्टार प्रवाह नाही आहे. सो परिवारसारखंच प्रत्येक ॲक्टर्स असू दे, ते एकमेकांसोबत असेच एक रिले एक रिलेशन असो किंवा एक परिवार असो, परिवारात सदस्य आहे त्या हिशोबानेच राहतात, तितकंच प्रेमाने, तितकंच ॲडजस्ट करून राहतात. सो एक परिवार आहे, त्यामध्ये कोणाचंही टशन नसते, कोणाचंही आपा आप आपसात काहीतरी अ, खटकलं असं काही नसतं. परिवारात सगळेच ह मिळून हसत खेळत राहतात आणि कामं करतात मस्त.
Yes, आणि असंच हसत खेळत तुम्ही राहावं हीच प्रेक्षकांची इच्छा असते. पण जाता जाता तुम्हाला एक गोष्ट करायची, उखाणा घ्यायचा आहे तुम्हा दोघांना, त्याच्याशिवाय सोडणार नाहीच आहे. कारण
हे दोघांना कधीपासून आलं हे?
Start with Sayali please, ladies first, ladies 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 first.
आता आता मला लेडीज, आता मी मुलगी.
छे, तू मुलगीच आहेस, तू मुलगीच आहेस. ऐशा, आम्ही मुलगी नाही आहे.
पण तू घे पहिला उखाणा, चल.
नाही, लेडीज फर्स्ट.
अरे लोक तुझ्या उखाण्यासाठी तरसतात.
तोपर्यंत मला जरा वेळ मिळेल ना काहीतरी गमक जुडवायला.
गमक जुळवायला गमक बोललाय आणि तो.
यमक यमक यमक.
हं.
सॉरी गुरुजी, सॉरी गुरुजी, सॉरी.
बरं काय काय हम्म.
आणि तुम्ही दोघेही ना उखाणा घेण्यात इम्प्रॉम्प्टू आहात, तुम्हाला पटकन सुचतं. तुमच्या लग्नातही तुम्ही बरेच घेतले.
बरं आता हे कोळी आणि गोखल्यांचं लग्न आहे ना, तर त्यासाठी अ, पैशाचा मावरा, हं पैशाचा मावरा रुपयाचा मसाला, पैशाचा मावरा रुपयाचा मसाला, सागर आणि मुक्ताच्या लग्नाला यायला आमंत्रण कशाला?
अरे वा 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 अमित, ले अभि ते तुला आता सिक्सर मारायचा.
बाबा बाबा, सिक्सर मारायचं ना, बापरे. हा, सागर आणि मुक्ताच्या लग्नाला आलेत अ, सायली आणि अर्जुन. सागर आणि मुक्ताच्या लग्नाला आलेत सायली आणि अर्जुन. हा. हो हो, तोंड का बघताय? जेवण जायचं आवर्जून. हं. <laughs>
असं सुचतं तुला हे?
Clap for him. किती भारी उखाणा होता.
मला प्रेक्षकांनी कमेंट करून सांगायचं तुम्हाला दोघांपैकी कुठला उखाणा जास्त आवडला. आणि
जेवणचं जाय जेवण जायचं आहे आवर्जून आहे.
अमितच वेगळ्याच झोनमध्ये, अमितला काहीतरी
त्याचाच उखाणा आवडणार आहे सगळ्यांना. त्याच्या उखाण्याचं फॅन फॉलोईंग वेगळं आहे.
हो का, असं पण आहे.
<laughs> म्हणजे
अमितने स्वतःच्या लग्नात पण असंच उखाणा घेतला होता का काहीतरी हटके, असं आठवतोय का काही?
श्रद्धाने मारलं असेल त्याला तेव्हा.
त्या भीतीने घेतलाच नव्हता मी, म्हणून नकोच.
आठवतोय का? पण आहे दोघांचंही एक आहे की दोघाही उखाणे घेण्यात एकदम इम्प्रॉम्प्टू असतात आणि तुमचे उखाणे प्रेक्षकांना खास करून आवडतात. आमच्या कमेंट्स, त्यांच्या कमेंट्स खूप असतात आमच्या व्हिडिओ खाली, म्हणून हा एक प्रयत्न होता. I hope ह्या दोन उखाण्यांपैकी तुम्हाला कुठला उखाणा आवडला हे मला या व्हिडिओ खाली कमेंट करून नक्की कळवायचे. आणखीन बरेच प्रश्न आपण पुन्हा एकदा जेव्हा ह्यांचं कॉन्ट्रॅक्ट मॅरेज आता आणखीन पुढे पुढे हळूहळू जाईल तसे विचारूच प्रश्न, तेव्हा तुमच्या सेटवर भेटू. आतासाठी thank you so much.
Thank you so much. Thank you, thank you.